नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी. लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राणी आहे. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी थोडक्यात बोलणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांनी न शिकताही अनेक कथा, कादंबऱ्या, लावण्या व पोवाडे लिहिली. त्यांनी आपल्या प्रखर लेखनातून गरीब, शोषित, कामगार यांचे प्रश्न मांडले. त्यांची फकीरा ही कादंबरी अत्यंत प्रसिद्ध आहे. ही कादंबरी दलित व शोषितांचे आयुष्य सांगते. दुर्दैवाने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी अखेरचा श्वास घेतला. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला लाभलेले अत्यंत अनमोल असे रत्न होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.